कधी ना कधी योग येईल. मुख्यमंत्री पदाबाबत ajitpawar स्पष्टच बोलले, सभागृहात हशा पिकला. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मुख्यमंत्री पदावर बसण्याची इच्छा अनेकदा जाहीरपणे बोलून दाखवली आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकांवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते ajitpawar मुख्यमंत्री होतील अशी इच्छा देखील बोलून दाखवत होते. अनेक ठिकाणी तशी बॅनरबाजी पाहायला मिळाली. मात्र ajitpawar प्रॅक्टिकली स्पष्ट शब्दात सांगतात. तसेच राष्ट्रवादीच्या एका कार्यक्रमात त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाबाबत परखड भाष्य केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र दिनानिमित्त गौरवशाली महाराष्ट्र या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राही भिडे म्हणाल्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी महिला विराजमान झाली पाहिजे. त्यावर अजित पवारांनी स्पष्ट शब्दात भूमिका मांडली. राही भिडे म्हणाल्या की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची संधी महिलेला मिळाली पाहिजे. आपल्या सर्वांना तसं वाटतं, पण त्यासाठी योग यावा लागतो. आता मलाही कित्येकदा वाटतं की आपण मुख्यमंत्री झालं पाहिजे, पण नाही योग येत. कधी ना कधी तो योग येईल असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. यावेळी सभागृहात एकच हशा पिकलाय. दरम्यान अजित पवारांनी यापूर्वी देखील मुख्यमंत्रीपदावर भाष्य केलं होतं. भाजपाने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून सगळ्यांना आश्चर्यकारक धक्का दिला होता. त्यावरून बोलताना अजित पवारांनी म्हटलं होतं की जर मला माहीत असतं की मुख्यमंत्रीपद देणार आहे तर मी सगळे आमदार घेऊन तेव्हाच भाजपसोबत गेलो असतो. त्यावेळी देखील चांगलाच हशा पिकला होता.
राही भिडे म्हणाल्या की उद्याच्याला ह्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असतं, परंतु शेवटी तो योग पण जुळून यावा लागतो. कारण मलाही वाटतं अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय. त्याच्यामुळं कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.